चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा संप सुरू झालेला आहे. गावागावांच्या मधल्या अंगणवाड्या ओस पडलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुलांच्या कुपोषणाचा, पूर्वप्राथमिक शिक्षणाचा, किशोरवयीन मुलांसोबतच्या कामाचा, गर्भवती आणि स्तनदा मातांच्या एकंदरीत सगळ्या विषयांवरती जिथं काम चालतं अंगणवाडीचं, या सगळ्या सेवा आता ठप्प आहेत. चला तर बघूया आजचा व्हिडिओ नेमका काय आहे. नमस्कार, मी अतुल देसाई, संपादक संगोपन मासिक. आज आज जो विषय घेऊन आलोय तो विषय अंगणवाडी सेविकांच्या संपाच्या विषयाच्या संदर्भानच आहे, पण फक्त अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्यापुरताच मर्यादित नाही, तर एकंदरीत महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये कंत्राटी पद्धतीनं नियुक्त झालेल्या सगळ्याच कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा हा विषय आहे. वास्तविक संगोपनच्या या यूट्यूब चॅनलवरती दोन वर्षापूर्वी जर तुम्ही सर्च करून बघितलं तर एक कंत्राटी पद्धती शाप की वरदान या टायटल खाली एक व्हिडिओ मी तयार केलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यावेळेला भंडाऱ्यातल्या त्या दवाखान्यामध्ये, रुग्णालयामध्ये मुलांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाजून मृत्यू झालेला होता, ते अग्निकांड झालेलं होतं आणि त्यावेळेला काही कंत्राटी डॉक्टरांच्यावरती काही कारवाई करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. त्या संदर्भानं तो व्हिडिओ मी तयार केलेला होता. आज ज्यावेळेला मी बोलतो आहे तर त्यावेळेला विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूरमध्ये. दररोज अनेक मोर्चे तिथं जाऊन धडकत आहेत. प्रत्येकजण आपापल्या मागण्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून पुढं करतायत. अशा वेळेला उद्या पंधरा डिसेंबर रोजी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा भव्य मोर्चा निघणार आहे. एकीकडं सरकारी कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी आक्रमकपणानं पुढे येत आहेत. आज त्यांचा संप मिटला असल्याचं लक्षात आलेलं आहे. परंतु हे सगळे मोर्चे ज्यावेळी जात आहेत तर त्यावेळेला प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये कंत्राटी पद्धतीनं कर्मचारी नियुक्त केलेले आहेत आणि ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची अवस्था ही खूप बिकट असल्याची एकंदरीत वस्तुस्थिती आहे. मी हे एवढ्यासाठी तळमळीनं हा विषय मांडतो की मी स्वतःसुद्धा कंत्राटी पद्धतीनं काम केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की समान कामाचं समान वेतन मिळालं पाहिजे. म्हणजे कदाचित असं असू शकतं की प्रत्येकाला वेतन श्रेणी मिळणं हे शक्य नसेल, कंत्राटी पद्धती ही शासनाची गरज असू शकते. तर अशा वेळेला एकंदरीत काम करणारी लोकं जी आहेत, जे बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला काम मिळणं देखील गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं शासनाची कामं होण्यासाठी सुद्धा मनुष्यबळ आणि प्रशिक्षित तज्ज्ञ मनुष्यबळ देखील मिळणं ही देखील एक शासनाची सुद्धा गरज आहे. या दोन्ही गरजा आपण ज्यावेळेला एकत्रितपणानं बघतो त्यावेळेला हा विचार समोर येतो की दोघांनाही गरज आहे तर दोघांनाही त्या गरजेतून कामं मिळू शकतात आणि त्यांची कामं होऊ शकतात.
परंतु जर समजा एका पदावरती एखादी व्यक्ती पूर्णवेळ पगार म्हणजे वेतन श्रेणीमध्ये काम करते, तेच काम कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेला कर्मचारी जर करत असेल तर दोघांच्या वेतनामध्ये त्यांना ते वेतन श्रेणीमध्ये वेतन मिळत असेल आणि तेच ह्यांना मानधन मिळतं. तर दोघांचे कामं जर समान आहे, दोघांच्या जबाबदाऱ्या समान आहेत, तर दोघांना मिळणारा मानधन किंवा वेतन हे समान असलं पाहिजे. हा मुद्दा जितका महत्त्वाचा आहे तितकाच कंत्राटी पद्धतीमध्ये अकरा अकरा महिन्याचे करार होतात. आता ज्यावेळेला हे अकरा अकरा महिन्याचे करार होतात त्यावेळेला तरी खूप विचित्र आणि वाईट परिस्थिती असते. म्हणजे मला तो अनुभव आलेला नाही, पण मी बऱ्याच जणांचे अनुभव ऐकतोय. आजही अशा पद्धतीच्या काही लोकांच्या माझ्याकडं व्यथा मांडल्या जात आहेत. म्हणजे अक्षरशः एका जिल्ह्यामध्ये तरी एका क्लार्कनं जो कंत्राटी पद्धतीने नियुक्त झालेला आहे तो आणि त्याची बायको दोघंही ह्या यंत्रणेमध्ये कंत्राटी पद्धतीनं काम करतायत. त्यांची छोटी छोटी मुलं आहेत. सहा महिन्यापूर्वी त्यांची मुदत संपलेली आहे, पण त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही काम करा, तुमची पण पुन्हा नव्यानं ऑर्डर करू. त्यांच्याकडं काही रक्कम मागणी केली गेलेली आहे आणि ही दोघा जणांचे पगार गेल्या सहा महिन्यापासून ते काम करतायत, पण त्यांचे पगार बंद आहेत. आज त्यांना घर कसं चालवायचं हा प्रश्न आहे. किराणा दुकानदाराकडून उधार उसनवारीवरती त्यांनी काही साहित्य आणलं, पण आज त्यांनी पण ते देणं बंद केलं. घरात लहान मुलं आहेत तर दूधवाल्यानं दूध देणं बंद केलं. भाड्याच्या घरात ते राहत आहेत तर भाडेकरू म्हणजे त्या घरमालकानं सांगितलं की भाडेकरू आहात तुम्ही, तुम्ही पैसे सहा महिन्यापासून दिलेले नाही घरभाडं, तर तुम्ही आता घर खाली करा. शेवटी त्यांनी बायकोच्या गळ्यातले दागिने, कानातले दागिने सोनाराकडे ठेवलेले आहेत, ते देखील पैसे फार तुटपुंजे आलेले होते, ते देखील संपून गेले. आता ते अधिकाऱ्यांना विनंती करतायत की आम्हाला नियुक्त्या द्या, आम्हाला पगार द्या, चालू करा, आम्ही तुमचे पैसे काय असतील ते देतो, पण तुम्ही आम्हाला ऑर्डर द्या. अशा पद्धतीची ही अवस्था दरवेळेला जर येणार असेल, म्हणजे वेगवेगळ्या विभागांच्या मध्ये जर अशा पद्धतीची भूमिका दिसत असेल, इतकी हतबलता ह्या लोकांच्या वरती यावी अशा पद्धतीची ही कंत्राटी व्यवस्था की जिथं मानधन खूप कमी आहे, जिथं समान कामाला समान वेतन मिळत नाही आहे आणि ती सुद्धा अकरा महिन्यानंतर पुन्हा अशाच पद्धतीनं आपल्याला नियुक्त्या मिळणार आहेत. आणि साहजिकच आहे, काम करत असताना पुन्हा हा विषय येतो की मग साहेबाची मर्जी राखावी लागते, कारण साहेबाच्या मर्जीच्या विरोधात गेलं तर आपल्या पुढे एक्सटेन्शन मिळणार नाही, पुढची ऑर्डर मिळणार नाही. या सगळ्या एकंदरीत परिस्थितीमध्ये कंत्राटी व्यवस्था ही सक्षमपणानं काम करेल यावर विश्वास कसा ठेवायचा हा एक महत्त्वाचा आणि मूलभूत प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण होतो. एकीकडे आर्थिक शोषण आहे, एकीकडे मानसिक पिळवणूक आहे, एकीकडे दबाव तंत्र आहे, दुसरीकडे समान कामाला समान वेतन मिळत नाही आहे. अशा एकंदरीत ह्या परिस्थितीमध्ये ते कंत्राटी कर्मचारी आपल्या पूर्ण क्षमता वापरून त्या क्षेत्रामध्ये जिथं त्यांची नियुक्ती असेल तिथं ते काम करू शकतील का, प्रामाणिकपणानं काम करू शकतील का, विश्वासार्हता निर्माण करू शकतील का, हे सगळे प्रश्न आहेत.
अंगणवाडी सेविकांच्या विषयाकडे जर पुन्हा यायचं म्हटलं तर अंगणवाडी सेविकांच्याकडे ही इतकी हतबलता दिसत नाही आहे जितकी मी ह्या कंत्राटी पद्धतीतल्या काही लोकांच्या संदर्भामध्ये दिसून आलेली आहे. मला सांगायचा उद्देश असा आहे की अंगणवाडी सेविकांच्या संघटना आज आक्रमकपणानं काही भूमिका मांडतायत, ते त्यांचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळावा अशी त्यांची भूमिका आहे. त्यांच्याकडे असणाऱ्या कामाचा व्यापाच्या संदर्भामध्ये आपण वेगवेगळे व्हिडिओज यापूर्वी देखील केलेले आहेत आणि त्याच्याबद्दल आम्ही आजही ठाम आहोत. पण संगोपन मासिकाच्या डिसेंबर महिन्यातला अंक नुकताच प्रकाशित झाला आणि त्याच्या संपादकीयमध्ये मी संपादकीय लेख लिहिताना एक वेगळा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की वेतन श्रेणीच मिळायला पाहिजे अशा पद्धतीचा अट्टहास करून तुम्ही किती दिवस संप ताणू शकणार आहात, हा वेगळा मुद्दा आहे. मला त्याच्याबद्दलचं भाष्य करायचं नाही आहे, पण मला असं वाटतं की वेतन श्रेणी शिवाय सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये एच आर पॉलिसी असणं, म्हणजे आज अंगणवाडी सेविकांना कोणत्याही सुट्ट्या नाही आहेत. दुसरीकडं सुप्रीम कोर्टाच्या ज्या डायरेक्शन आहेत त्याच्यामध्ये असं स्पष्टच केलेलं आहे की तीनशे पासष्ट दिवसांपैकी किमान तीनशे दिवस हा तुम्हाला पोषण आहार मुलांच्यापर्यंत पोहोचवला गेलाच पाहिजे. तर अशा परिस्थितीमध्ये मग उन्हाळी सुट्टी असेल, दिवाळीच्या सुट्ट्या असतील, सणवार असतील, रविवारच्या सुट्ट्या असतील, याचा जर एकंदरीत विचार केला तर हे किती दिवस होत आहेत. आणि मग आता ह्या संपाच्या दिवसामध्ये म्हणजे चार तारखेपासून संप सुरू झाला, आज दहा दिवस झाले, आज चौदा तारीख आहे, हे दहा दिवस झालेले आहेत, अजून किती दिवस संप चालणार आहे माहिती नाही आहे. अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये मग हे तीनशे दिवसाचा आहार आपण मुलांच्यापर्यंत कशा पद्धतीने घेऊन जाणार आहात. आणि फक्त पोषण आहाराचा मुद्दा हा कुपोषणाच्या संबंधित असणारा असा विषय आहे, पण त्यासोबतच सर्वसामान्य सगळ्याच मुलांच्या संदर्भामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण, संस्कार या सगळ्याच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून गेल्या काही अंकांच्या मध्ये आपण सातत्यानं अंगणवाडी हा घटक फोकस करून पूर्वप्राथमिक शिक्षण असेल किंवा एकंदरीत शिक्षण व्यवस्थेचा पाया म्हणून ह्या अंगणवाडी केंद्रांच्याकडे कसं बघितलं पाहिजे अशा अर्थानं हा विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकीकडे कंत्राटी पद्धतीचा विषय मी ज्या पद्धतीनं दाहकता दाखवलेली आहे ती दाहकता खरोखर फील्डमध्ये दिसते, जे ते अनुभवत आहेत, म्हणजे अगदी प्राध्यापकांपासून ते अगदी क्लर्कपर्यंत किंवा अगदी सफाई कामगारांच्यापर्यंत या सगळ्या व्यवस्थांमध्ये आपण बघितलं <clears throat> तर हीच व्यवस्था आपल्याला दिसून येते. तशाच पद्धतीनं अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या बाबतीमध्ये ते पूर्णवेळ शासकीय सेवक नाही आहेत, पण त्यांच्याकडं कामाचा असणारा व्याप आणि एकंदरीत जबाबदाऱ्या विचारात घेतल्या तर त्यांना सध्या मिळणारं मानधन जे आहे हे मानधन कमी आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल, कारण दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे. त्यासोबतच आपण ज्यावेळेला एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा विचार करतो, मी पुन्हा एकदा एक व्हिडिओ करणार आहे ज्याच्यामध्ये स्मार्ट अंगणवाडी किटसारख्या योजना ज्या आहेत या योजनांच्या मध्ये किती रक्कम हे खर्च होते, त्याच्यामध्ये नेमके काय कशा पद्धतीचे पाय फुटतात, आर्थिकदृष्ट्या कशा पद्धतीनं पळवाटा निघतात, इतका मोठा खर्च शासनाचा एकीकडं होतो तो व्यर्थ चाललेला आहे. तर दुसरीकडं बायोमेट्रिक सिस्टीमसारख्या व्यवस्थांची गरज किती आहे, जिथं परमनंट शा नोकरवर्ग आहे तर ते किती काम करतायत आणि मग आपण कशा पद्धतीनं आपल्या सेवांच्यामध्ये आपल्या पूर्ण क्षमतांचा वापर केला पाहिजे या दृष्टीनं सुद्धा या सगळ्या गोष्टींची मांडणी करणं आवश्यक आहे, त्याच्यावरती विचार करणं आवश्यक आहे. आणि मग आपले अधिकार, मी नेहमी असं म्हणत असतो की नाण्याला कधी एक बाजू असत नाही, नाण्याला दोन बाजू असतात. म्हणजे जिथं आपण हक्क सांगायला जातो तिथं कर्तव्य असतात, जबाबदाऱ्या असतात. आपले हक्क आणि कर्तव्य ह्या देखील तितक्याच महत्त्वाच्या भूमिका आहेत आणि त्याच्याकडे देखील आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. बऱ्याच कार्यालयांच्यामध्ये असं दिसून येतं की तुम्ही जर दुपारच्या वेळेचं वगैरे गेलात तर कदाचित लंच ब्रेक झालेला असेल किंवा काही वेळेला काही अधिकारी आलेले नसतात, पण लाईट्स चालू असतात, फॅन चालू असतात, ते बंद केलेले नसतात, त्याकडे कोण लक्षच देत नाही, कारण ती सार्वजनिक मालमत्ता आहे आणि ती आपली आहे, आपलं पैसा त्याच्यामध्ये असतो, जनतेचा पैसा त्याच्यामध्ये असतो, याचा विचार होताना दिसत नाही आहे. स्मार्ट अंगणवाडी किटसारख्या योजनांच्यामध्ये शासनाचा, जनतेचा पैसा लागलेला असतो. अशा वेळेला आपली भूमिका किती महत्त्वाची आहे हे प्रत्येक घटकानं याच्याकडे बघण्याची कशी आवश्यकता आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्याची आवश्यकता आहे, या गोष्टीवरती प्रत्येकानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तशाच पद्धतीनं अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्याकडे ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या विचारात घेता, आज शासनाच्या एकंदरीत आर्थिक डोलारा विचारात घेता, कर्जाचा विचार करता किंवा एकंदरीत व्यवस्था सुरू आहेत याच्यावरती होणारा खर्च विचारात घेता, जी संख्या आज महाराष्ट्रातल्या अंगणवाडींच्याकडे आहे, वेतन श्रेणी मिळेल, वेतन श्रेणी मिळायला पाहिजे याचा आम्ही नेहमी समर्थन करणारे आहोत, पण वेतन श्रेणी मिळेल आता लगेच असं मला सध्या तर या परिस्थितीमध्ये वाटत नाही. पण दुसरीकडं आपण नेहमी ही भूमिका मांडतो की समजा एखाद्या वेळेला आपल्याला त्या गोष्टी शक्य होणार नसतील तर चांगली मानधनवाढ तुम्हाला जर मिळत असेल तर त्याचाही विचार करायला हरकत नाही. पण त्याच्यासोबत फक्त आर्थिक मुद्दे नाहीत, एच आर पॉलिसीचा विचार व्हायला पाहिजे. आणि ह्या एच आर पॉलिसीच्या माध्यमातून सुट्ट्या असतील, रजा असतील, वैद्यकीय रजा असतील, प्रसूती रजा असतील, ह्या ज्या काही हक्काच्या बाबी आहेत ह्या बाबींच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्या मागण्या आपल्याला पुढं कसं घेऊन जाता येईल यासाठी अंगणवाडी सेविकांनी किंवा अंगणवाडी सेविकांच्या संघटनांनी विचार करायला हरकत नाही, अशा पद्धतीची भूमिका संगोपन मासिकाच्या संपादकीय सदरामध्ये मांडण्यात आलेली आहे. बघा, एकंदरीत कंत्राटी पद्धती ही कशा पद्धतीनं आज चाललेली आहे याचा खरंच विचार करण्याची आवश्यकता आहे. या एकंदरीत विषय जो या व्हिडिओमध्ये मांडलेला आहे या एकंदरीत विषयाच्या संदर्भानं आपली मतं काय आहेत हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चला तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.